नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, krushi sevak सरळ सेवा भरती दोन हजार तेवीस सुधारित तात्पुरती निवड यादी व तात्पुरती प्रतीक्षा यादी त्यांनी जाहीर केलेली आहे. डिटेल अपडेट आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यापूर्वी व्हिडिओला लाईक शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, ठाणे विभागातील krushi sevak पदाची सुधारित तात्पुरती निवड यादी व प्रतीक्षा यादी त्यांनी जाहीर केलेली आहे. विभागीय कृषी सहसंचालक कोकण विभाग ठाणे विभागातील krushi sevak संवर्गाची सरळ सेवा परीक्षा दोन हजार तेवीसचे निकाल I B P S यांच्याकडून प्राप्त झाल्यानंतर कृषी विभागाच्या संकेतस्थळावर दिनांक बारा मार्च दोन हजार चोवीस व दोन एप्रिल दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आले होते. सदर निकाल पत्रकाच्या आधारे तयार करण्यात आलेली तात्पुरती निवड व तात्पुरती प्रतीक्षा यादी कृषी विभागाच्या वेबसाईटवर प्रसिद्ध करून हरकती मागविण्यात आलेल्या होत्या. प्राप्त वैध हरकती पडताळणी अंती विचारात घेऊन तात्पुरती निवड यादी व तात्पुरती प्रतीक्षा यादीमध्ये आवश्यक त्या दुरुस्ती करून कृषी विभागाच्या या वेबसाईटवर प्रसिद्ध करण्यात येत आहे. बघा, त्यांनी खाली provisional selection list दिलेली आहे. Provisional selection list of Krushi Sevak exam दोन हजार तेवीस. तुम्ही ही लिस्ट चेक करा. त्यांनी कृषी विभागाच्या वेबसाईटवर result अपलोड केलेला आहे. काही अडचणी येत असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता आणि चॅनलवर जर नवीन असाल तर अशाच नवीन अपडेटसाठी Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. धन्यवाद.